श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. मकर संक्रांतीचे तीन महत्त्वपूर्ण दिवस असतात. त्यामध्ये संक्रांतीच्या आदल्या दिवशी भोगी हा सण साजरा करतात. भोगी शब्दानुसार या सणाला उपभोगाचा सण असे देखील म्हटले जाते. या दिवशी आपण भरपूर भाज्या एकत्र करून एक भाजी बनवतो, तिला bhogichibhaji असे म्हणतात. तर या भोगीच्या भाजीमध्ये आपल्याला एक भाजी ही वर्ज्य करायची आहे. कोणती भाजी आहे की जी खायची नाही? जर ती भाजी खाल्ली तर आपल्या आयुष्यात संकटे हे यायला सुरुवात होईल. भरपूर वेळा असे होते की आपल्याला काही गोष्टी माहीत नसतात आणि त्यामुळे आपल्याकडून चुका ह्या होऊन जातात आणि त्या चुका झाल्यानंतर मग आपल्याला ती गोष्ट समजते. त्यामुळे आपल्याकडून ही चूक होऊ नये त्यासाठी तुम्ही भोगीच्या दिवशी ही एक भाजी चुकूनही खायची नाही. जानेवारी महिन्यात ज्या ज्या भाज्या पिके उपलब्ध असतात त्या सर्वांची मिळून एक भाजी तयार केली जाते. त्यामध्ये आवर्जून तीळ कुटून टाकले जातात. वाल, पावटा, घेवडा, वाटाणा जे काही शेतात पिकेल त्याचा मसाले भात देखील तयार केला जातो. सर्व भाज्या एकत्र करून बनवलेली भाजी ही या दिवशी बाजरीच्या भाकरीबरोबर खाल्ली जाते. त्यामध्ये चाकवत, वांगे, बोर, गाजर, ओला हरभरा, घेवड्याच्या शेंगा अशा भाज्यांचा समावेश असतो. तीळयुक्त बाजरीची भाकरी ही या दिवशीचे प्रमुख वैशिष्ट्य म्हणता येईल. हा काळ थंडीचा असल्याने शरीरात अतिरिक्त ऊर्जेची गरज भासत असते, म्हणून बाजरी आणि तीळ हे दोन्ही घटक उष्ण असल्याने त्यांचा आहारात समावेश केला जातो. भोगी हा सण उपभोगाचा सण असल्याने या दिवशी आहार आणि सौख्य उपभोगण्याची प्रथा आहे. सकाळी लवकर उठून स्त्रिया अभ्यंग स्नान करतात, नवीन अलंकार परिधान करतात, घरासमोर रांगोळी काढतात आणि उपभोगाचे प्रतीक असणाऱ्या इंद्रदेवाची पूजा या दिवशी केली जाते. त्यानंतर जेवणात तिळयुक्त बाजरीची भाकरी, सर्व प्रकारच्या भाज्या एकत्र करून बनवलेली भाजी, मग भात, मूगडाळ, दही, लोणी असा सर्व गुण संपन्न ऊर्जादायक उष्णता निर्माण करणारा आहार घेतला जातो. भोगीला देखील सुगड पूजण्याची प्रथा आहे. काही ठिकाणी वाण पूजन प्रथा असेही म्हटले जाते. मग यामध्ये पाच छोटी मडकी पूजली जातात. या पाच मडक्यात भाजी भाकरी ठेवली जाते. सुगडांतील भाजी भाकरी प्रसाद म्हणून संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशीच म्हणजेच किंक्रांतीला खायची प्रथा आहे. तुमच्याकडे जर अशी प्रथा असेल तर तुम्ही देखील सुगडांमध्ये भाजी भाकरी ही ठेवू शकता. मग जेव्हा पण तुम्ही असे सुगड ठेवणार आहात तेव्हा अगोदर स्वच्छ पुसून घ्यावे, कारण की सुगड हे धुतले जात नाही. ते स्वच्छ पुसून घ्यावे आणि मग आपण त्यामध्ये भाजी भाकरी ही ठेवू शकता. पहिल्या काळामध्ये अशी भाजी भाकरी ठेवण्याची प्रथा भरपूर प्रचलित होती, पण आता बहुतेक ठिकाणी ही प्रथा पाळली जात नाही. तर मकर संक्रांतीच्या दिवशी सुगड पूजा ही केली जाते. संक्रांतीच्या दिवशी या सुगडांचा सवासणी स्त्रियांना ववसा असतो. त्यानंतर ओटी भरणी आणि हळद कुंकू असे कार्यक्रम देखील घेतले जातात. तर आपण ही bhogichibhaji बनवताना अनेक भाज्या हे एकत्र करत असतो, तर आपल्याला एक भाजी वर्ज्य करायची आहे, ती म्हणजे भोपळा. तर आपल्याला जो दुधी भोपळा आहे तो भोपळा आपल्याला या भाज्यांमध्ये चुकूनही घ्यायचा नाही, तो आपल्याला वर्ज्य करायचा आहे.
तसेच दुसरी भाजी आहे ती म्हणजे मसूर डाळ आपल्याला या भाज्यांमध्ये घ्यायची नाही. मग आपण जी खिचडी बनवणार आहोत त्यामध्ये देखील आपल्याला चुकूनही मसूर डाळ ही टाकायची नाही. मग भोगी, मकरसंक्रांत आणि किंक्रात हे तिन्ही पण दिवस खूप महत्त्वाचे मानले जातात. त्यामुळे आपल्याला या तिन्ही पण दिवसांमध्ये चुकूनही दुधी भोपळा किंवा मसूर डाळ ही खायची नाही. मग या तीन दिवसांमध्ये आपण सकाळी आणि संध्याकाळी देखील याची भाजी ही बनवायची नाही. तसेच आपल्याला मांस, मच्छी, मटण हे देखील खायचे नाही. तसेच या भोगीच्या दिवशी आपल्याला भाकरीच बनवायची आहे, चपातीही बनवायची नाही. आपल्याला जेव्हा देवाला नैवेद्य अर्पण करायचा असतो तेव्हा आपण भाकरी आणि भोगीच्या भाजीचाच नैवेद्य हा अर्पण करावा. आपण भाकरीला तीळ लावून मग ती भाकरी बनवावी. मग अशा भाकरीचा नैवेद्यच आपल्याला देवाला दाखवायचा आहे. तिळाची तेल कापसाची वात दिवा तेवू मध्यान्ह रात, दोन ओळीत केवढा आशय समावला आहे पहा. तिळाचे तेल आणि कापसाची वात बाजारातून विकत आणलेली नाही बरं, तर आपल्या शेतातून उत्पादित केलेली आणि त्याचा लावलेला दिवा मध्यरात्रीपर्यंत तेवत राहो एवढा खर्च करण्याचे सामर्थ्य आणि दानत आमच्या ठाई असू दे रे देवा. महाराजा, आपल्याकडे शेत नाही की आपण शेतकरी नाही, परंतु हीच प्रार्थना आपण आपल्या बळीराजाला वैभव प्राप्त हो म्हणूनच नक्कीच करू शकतो. कारण आपला अन्नदाता सुखी राहिला तरच आपण सुखी राहू शकतो. यामुळे आपण जेव्हा नैवेद्य अर्पण करतो तेव्हा आपल्याला प्रार्थना करायची आहे की माझ्या घरामध्ये कधीच कसलीच कमतरता भासू नये. मग तुमच्या मुलांच्या काही अडचणी असतील, अडथळे असतील तर ते देखील तुम्ही सांगावे. बघा, लवकरच तुमच्या इच्छा मनोकामना देखील पूर्ण होतील. तसेच या दिवशी आपल्याला भगवान विष्णूंच्या ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा देखील जप करायचा आहे. मग तुम्ही जेव्हा नैवेद्य अर्पण करता तेव्हाच आपण या मंत्राचा जप करावा. तुम्हाला जेवढ्या वेळा शक्य होईल तेवढ्या वेळा या मंत्राचा जप करायचा आहे. तसेच आपल्याला जर हा मंत्र म्हणणे शक्य नसेल तर आपण मोबाईलवरती देखील लावून देऊ शकता. यामुळे आपल्याला भगवान विष्णूंची देखील कृपा प्राप्त होईल. तसेच माता लक्ष्मीचा देखील आशीर्वाद मिळवण्यासाठी आपण या दिवशी तुळशीजवळ देखील दिवा लावायचा आहे. मग तुम्ही शुद्ध तुपाचा दिवा लावू शकता किंवा शुद्ध तेलाचा दिवा लावला तरी पण चालेल. त्यामध्ये तिळाचे तेल किंवा मोहरीचे तेल देखील टाकू शकता. यामुळे देखील तुळशी माता देखील प्रसन्न होत असते. आपण दिवा लावताना प्रथम थोडेसे तांदूळ घ्यायचे आहे. मग तुम्ही कणकेचा दिवा घ्यायचा आहे. कणकेच्या दिव्याला देखील हळदी कुंकू हे लावायचं आहे आणि दिवा लावताना आपण त्या दिव्यामध्ये चिमूटभर हळद देखील टाकायची आहे. हळद ही माता लक्ष्मीला आकर्षित करत असते, त्यामुळे आपण हळद टाकायला विसरायचं नाही. असा आपण दिवा तुळशी मातेसमोर भोगीच्या दिवशी जरूर लावावा. तसेच आपल्या मुलांच्या जर काही अडचणी असतील, मनोकामना असतील तर त्याबद्दल तुम्ही तुळशी मातेला सांगू शकता. तुमच्या इच्छा काय आहे त्या देखील तुळशी मातेला तुम्ही बोलू शकता. बघा, लवकरात लवकर तुमच्या आयुष्यातील अडचणी अडथळे हे नक्कीच दूर होतील. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका. धन्यवाद.